ब्रेकिंग बातमी Nashik हून. Nashik जिल्ह्यातील बाजार समित्यांमधील कांदा लिलाव हा 11 दिवसांपासून बंद आहे. 1 लाख क्विंटल कांद्याची खरेदी विक्री ही ठप्प झाली. यातून किमान 1200 कोटी रुपयांच्या उलाढालींचं नुकसान झाल्याची माहिती आहे. हमाल, मापाडी आणि व्यापाऱ्यांच्या वादावर तोडगा न निघाल्यामुळे कांदा लिलाव हा बंद आहे. त्यामुळे कांदा बाजारात शुकशुकाट आहे. Nashik जिल्ह्यातील 15 बाजार समित्यांमध्ये कांदा लिलाव हा बंद आहे आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय सोनावणे यांनी.
गेल्या 10 दिवसापासून Nashik जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये बंद पुकारला गेलेला आहे. गेल्या 10 दिवसापासून Nashik जिल्ह्यामधील सर्व बाजार समित्यांमध्ये शुकशुकाट बघायला बघतो. आपण बघू शकतो की मी आता मनमाडच्या या बाजार समितीमध्ये उभा आहे. रोज सकाळी 6 वाजल्यापासून या ठिकाणी शेतकरी आपला कांदा विक्रीला आणत असतात. मात्र गेल्या 10 दिवसापासून हा बंद असल्यामुळे इथे कुठल्याही प्रकारचे कांद्याचे लिलाव होत नाही. एकंदरीत बघायला गेलं तर या 10 दिवसामध्ये संपूर्ण Nashik जिल्ह्यामधील बाजारपेठा जे आहे यांचं जे उत्पन्न आहे ते 100 कोटीपेक्षा जास्त कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी जो आहे शेतकऱ्यांचं सुद्धा आता नुकसान होते. उन्हाळा सुरू झालेला आहे, तो कडक ऊन पडतं आहे, त्यामुळे काढलेला कांदा पण आता खराब होण्याची शक्यता शेतकरी व्यक्त करू लागलेले आहे. अजय सोनवणे, saam TV, Manmad.